नमस्कार मंडळी, आज मी आपल्याला घेऊन चाललो एक खास सफरवर, जिथे ना मॉल आहे, ना ट्रेन, ना बस, ना मोठ्या कम्प्युटर्सचा वायफाय, ना तिथे आरामात बसून मोबाईलवर टाइमपास करता येईल, पण मन मात्र भारावून निघेल. आज आहे महाराष्ट्र दिन आणि या निमित्त आम्ही पोहोचलोय ठाकूरपाडा, आटगाव, जिल्हा ठाणे. आम्हीच म्हणजे Aryan Group. Aryan Group Project Oxygen नावाने वर्षातून तीनदा सव्वीस जानेवारी, एक मे आणि पंधरा ऑगस्टला Project Oxygen राबवतात. या प्रोजेक्टमध्ये आम्ही आदिवासी पाड्यांमध्ये शालेय साहित्य वाटप करतो, म्हणजेच बॅग, वही, पुस्तकं, water bottle, drawing book, brush, etcetera etcetera. आणि अशाच या Project Oxygen निमित्त आपण पोचलोय ठाकूरपाडा आटगावला. कार्यक्रमाला झेंडावंदनने सुरुवात झाली. मग मुलांची नाच गाणी, नाटक इतकं भारी की आर्टिस्टला पण लाजवेल. नंतर खेळ खेळलो, सगळ्यांशी गप्पा मारल्या आणि शालेय साहित्याचं वाटप केलं. आणि शेवटी मुलांच्या चेहऱ्यावर एक वेगळी स्माईल आणि चमक होती. तर चला बसा निवांत आणि पहा आमच्या या खास प्रवासाचा आणि महाराष्ट्र दिनी दिलेल्या या खास आठवणींचा व्हिडिओ.
भारत माता की वंदे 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 महाराष्ट्र दिनाचा महाराष्ट्र दिनाचा महाराष्ट्र दिनाचा.
जय! मातरम, मातरम, मातरम. जय असो, विजय असो, विजय असो. आज आहे एक मे आणि एक मेच्या रोजी आपण आलो आहोत आटगावपासून जवळ असलेल्या ठाकूरपाडा या गावामध्ये. आणि या गावामध्ये आपण करत आहोत वाटप शालेय दप्तरांचा. त्याच्यामध्ये आपण शालेय पुस्तकं, ड्रॉइंग बुक, कलर त्या मुलांना आपण देत आहोत. हा कार्यक्रम आपण आर्यन ग्रुपसोबत असोसिएट करून करतो. या कार्यक्रमाचं नाव आहे Project Oxygen. ह्याच्या आधीही मी प्रोजेक्ट ऑक्सिजनचे व्हिडिओज बनवलेले आहेत, त्याचा लिंक मी I बटनवर तुम्हाला नक्की देईन. आपण ह्या हा प्रोग्राम कसा प्रकारे साजरी करतो त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहेत. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि नमस्कार, मी स्वप्नील जगताप तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो phirasta आपल्या या चॅनलवर घेऊन आले नवीन व्हिडिओ, परत एकदा Project Oxygen. चला आता तुम्हाला सुरुवातीपासून सांगतो आपण कसं केलं काय. आल्या आल्या खूप सुंदर आमचं स्वागत मुलांकडून करण्यात आलं. नंतर आमच्याच एका आर्यन ग्रुपच्या मेंबरच्या हातून झेंडावंदन केला गेला. आणि शाळेच्या मॅडमनी मुलांकडून ध्वजगीत गाऊन घेतलं.
सगळे शाळेत बसलो आणि मॅडमनी मुलांना आमच्या ग्रुपची माहिती दिली आणि शाळेबद्दल आम्हाला माहिती दिली.
Aryan Group आलेले होते आणि Aryan ग्रुपने आपल्याला हे जे लाल लाल रंग दिसतोय त्या लाल रंगाचे कपडे आपल्याला त्यांनीच दिलेले होते.
चला ऐकूया.
सर्वांनी thank you बोला. आणि यावर्षी सुद्धा त्यांनी आपल्याकडे पुन्हा इथे एक मेला आलेले आहेत आपल्यासाठी साहित्य वाटप करायला. आपण ज्या वस्तू देता त्या वस्तू आमच्यासाठी फार मौल्यवान आहेत, म्हणजे त्याच्यासाठी आमचा अभ्यास किंवा काही अडचण आम्हाला येत नाही. कारण कसं आहे, हा जो परिसर आहे तो फार आता मी दुर्गमच आहे आणि पालक सगळे मजुरी करतात आमचे. तर जी वह्या, पुस्तकं म्हणजे जे काही शालेय उपयोगी वस्तू आहेत, पुस्तकं तर आम्हाला मिळतातच, कपडे सुद्धा आम्हाला मिळतात, परंतु हे आम्ही का मागितले पीटीचा ड्रेस, म्हणजे शे खेळण्यासाठी किंवा इतर जो काय कार्यक्रम असला की आम्ही हे ड्रेस घालतो, छान दिसतं, त्याच्यामुळे फोटो एकदम चांगले येतात. आणि मुलं म्हणजे दोन ड्रेस त्यांना पुरेसे असतात, पण तरी सुद्धा एक तिसरा ड्रेस असला की कसं दोन दोन दिवसाला, आता ही उष्णतेचे दिवस वगैरे आहेत तर दोन दोन दिवसाला एक एक ड्रेस असले तर त्याचा फायदा मुलांनाच होतो, स्वच्छतेच्या दृष्टीने पण ते उपयोगी पडतं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे शालोपयोगी वस्तू, त्याचा आम्ही पुरेपूर वापर करतो आणि मुलं आमची कुठेही कोणत्याही वही किंवा पुस्तकं वेस्ट घालवत नाही, तर त्याचा चांगला उपयोग होत असतो आणि तो आम्ही करून घेत असतो. पालक पण आम्हाला त्यासाठी मदत करत असतात. आणि या आमचा पट दिवसेंदिवस वाढत आहे. आता गेल्या वर्षी आमचा पट होता अठ्ठावीस, यावर्षी पुन्हा आता ही जाणारी सात आहेत आणि येणारी आठ आहेत. आता त्यापैकी एक आता कदाचित एक कुठेतरी बाहेर जाईल, पण म्हणजे आम्ही दोन्ही शिक्षक आल्यापासून इथे सगळी मुलं शक्यतो आश्रम किंवा ह्याला जातात ही मुलं, परंतु ती इथे थांबतायत. म्हणजे एक पालकांचा विश्वास इथे शिक्षकांनी संपादन केलेला आहे आणि पालक आणि शिक्षकांचा आमचा सहसंबंध चांगला आहे.
आणि मग सावित्रीबाई फुले यांच्या फोटोची पूजा करून आम्हाला पुष्पगुच्छ देऊन पुन्हा एकदा स्वागत केलं गेलं. आता वेळ होती मुलांच्या कला प्रदर्शनाची. मुलांनी उत्तम डान्स केला. चला काही क्लिप्स बघूया. डान्सचा सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला वेगळ्या व्हिडिओ माध्यमातून दाखवणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलचं नाव आहे phirasta. व्हिडिओ अपलोड झाल्यास तुम्हाला नक्की बघायला मिळेल.
डान्स नंतर मुलांनी आमच्यासमोर नाटक प्रस्तुत केलं. नाटकाचा पण एक सेपरेट व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नक्की बघायला मिळेल.
अरे हो हो हो, पण कोणतं नाटक? या प्लास्टिक नावाच्या राक्षसाचा वापर कसा कमी करायचा याचं नाटक. आमच्या नाटकाचं नाव आहे प्लास्टिकचा भस्मासूर. प्लास्टिकचा जमाना है भाई, प्लास्टिकचा जमाना है, प्लास्टिकचा जमाना है भाई, प्लास्टिकचा जमाना है.
हा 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 हा, मी प्लास्टिक आहे, मी राक्षस आहे, मी तुमचा भक्षक आहे.
चला रे चला, आपण याला जाळून टाकूया.
तुम्ही जर मला जाळलं तर मी हवेत विषारी वायू सोडेन आणि हवा प्रदूषित करेन.
नको रे नको, याला जाळायला नको, नाहीतर हा हवा प्रदूषित करेल.
शाळेतील एका मुलाचा बर्थडे होता आणि तोही आपण साजरी केला.
Happy birthday to you. Happy birthday, dear Parag. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Parag. Happy birthday to you.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि मग काही खेळ खेळलो, चला पाहूया. मुलांमध्ये इतका उत्साह होता की काय सांगू, खूपच जास्त एन्जॉय करत होते मुलं.
इथे आपण संगीत खुर्चीही खेळलो, पण एक वेगळ्या पद्धतीने, ज्यांनी शाळेतल्या मुलांना आपल्या राज्यांची माहिती मिळेल.
तुम्हाला आता या खुर्च्यांवरती काय काय नावं दिसतात कोण सांगेल? एकाने वाचून दाखवा सगळे. कोण दाखवेल वाचून?
मध्ये
इकडे मध्ये मध्ये.
मी सांगू?
मध्ये सगळे खुर्च्यांवरती.
इथून इथून सुरुवात कर.
मी सांगू? हा सांगेल.
हा सांगेल.
हा, सुरुवात कर. हा.
मी शिवाली अवली कोळी.
महाराष्ट्र,
हा, इथून इथून इथून.
मोठ्याने वाच.
हा.
राजस्थान, जम्मू काश्मीर,
ए, जोरात बोल.
हम्म
दिल्ली, बिहार.
हम्म. या खेळामध्ये ना दर महिन्याला कुठल्या तरी एका राज्यामध्ये जायची संधी मिळणार आहे सहलीसाठी. ठीक आहे, तुम्ही निवडायचं. ती संधी कशी मिळणार? तर एक इथं गाणं वाजणार, गाणं वाजलं की सगळ्यांनी गोल फिरायचं, धक्काबुक्की करायची नाही, शांतपणे चालत जायचं.
आधी जेवढं आधी खेळणार आहे.
मार्च महिना आहे, मार्च. कुठे थांबा, कुठे थांबा, तुमच्या अजून सध्या आहे, अजून अजून आहे सध्या. झाले सेट झाले का सगळे?
एक जम्मू काश्मीर आले सगळे.
झाले? ही कुठे आहे? ही कुठे आहे?
आणि ये
तू कुठे आहे? इकडे तू इकडे आहे. कुठे आहे तू?
जम्मू काश्मीरच्या आतंकवाद्यांना संपवायला जास्त इथं पब्लिक वाढली
रेडी रेडी चिठ्ठी काढायची का?
आमची. बघ, मेजॉरिटी वाढली.
मार्च महिना आहे ना आता इकडे आपल्याकडे.
राजस्थान. दोन दोन हिचं हिचं नशीब बरं, हिचं नशीब होतं इकडे आली.
जम्मू मंगल थांबला आम्ही जम्मूला.
आता थांब थांबा थांबा. घेतली पोझिशन लास्ट का डिसेंबर शेवटचं.
चिटिंग चालले आम्हाला कळते.
रेडी रेडी का?
आमची पिकनिक कॅन्सल.
त्याला काढू, त्याला काढतो.
मसाला क्रीम काढली.
तो बघ, परत चालू आहे बघ.
जम्मू काश्मीर. हे विनर आहे, हे विनर आहे.
अरे एक मिनिट, एक मिनिट.
या तिघांना दोन दोन चॉकलेट, बाकीच्यांना एक एक चॉकलेट.
मग Project Oxygen जो मेन काम होतं शालेय वस्तूंचं वाटप, ते सुरू केलं.
कंपास.
हे बघा, हा एक कंपास बॉक्स, ठीक आहे.
त्या साईडला, त्या साईडला.
याच्यामध्ये काय काय दिलंय?
Aryan, थोडा पुढे सरायचं बाळा.
कंपास मध्ये काय काय ते दाखवतोय दादा, सर्वांनी बघायचं. सर्वांना पाहिजे ना?
पट्टी आहे,
पुढचं काय आहे?
पेन,
पेन्सिल.
त्यानंतर पेन आणि शार्पनर आणि खोडरबर.
तुझं नाव काय बेटा? प्रतीक्षा. प्रतीक्षा नाव आहे.
प्रतीक्षा आहे ना मॅडम? प्रतीक्षा आहे.
रिया, रिया आणि श्रिया, सुश्री
नंतर कोण? रिया, रिया, रिया आहे ना मॅडम?
रिया.
कसं वाटतं बॅग भेटल्यावर?
इयत्ता दुसरी, कस्तुरी माळी.
मस्त वाटतंय. अभ्यास करशील मग? कसं वाटतंय बॅग भेटल्यावर? कसं वाटतंय बॅग बॅग भेटल्यावर कसं वाटतंय?
खाऊ खाऊ खाऊ.
खूपच खुश झाली मुलं ही बॅग बघून. आम्हाला पण त्यांना बघून खूप आनंद वाटत होता.
ए, ऋतिक. ए, ऋतिक कुठे? ऋतिक, ए, ऋतिक ये. ए, असं कर पहिले. ऋतिक ये पहिले स्टेप मार. ये, ये, ये.
कर कर कर.
जायच्या आधी या गावाची खरी परिस्थिती शाळेतील मॅडमने आम्हाला सांगितली.
मग दिवाळीनंतर ती तोडीवर बरीच जातात आणि काही मासेमारी म्हणजे सकाळी हे गळ टाकतात, पकडतात आणि वाड्याला किंवा इकडे आगाईला वगैरे मासे विकतात. बाकी दुसरा असा सोर्स काहीच नाही कामाचा. कंपन्या आहेत पण इतकं काही हे नाही, म्हणजे कमी आहेत कंपन्या.
आणि वाहन बिन पण असंच.
हा.
वाहने पण कमी होते ना.
वाहनं कमीच आहेत ना मग त्याच्यामुळे त्यांना लांब परवडतं.
म्हणजे शेअरिंग आपल्या ट्रॅक्स असतात, आपण जसं आलो ना.
तसंच तसंच त्या जीप जेव्हा भरतील तेव्हा.
टायमावरती एस टी असते फक्त, एस टी.
हा, एस टी असते, पण ते कसं पुढे मागे थोडंसं हे होतं असं. पण असतात म्हणजे.
आता हे पूर्ण गावातले पोरं येतात अं, की या- वेगवेगळे पाडे आहेत म्हणजे?
ही सगळी ह्या पाड्यातली हा. हा, म्हणजे एकच पाडा आहे ठाकूरपाडा, अशी इकडे अर्धा विकुरला आहे तिकडे.
अच्छा. तरी किती अंदाजे घरी आहेत?
सत्तर एक घर आहे.
हा का.
सत्तर पंच्याहत्तर आता विभक्त होऊन
काही अर्धी पोरं बाहेर जातात, आश्रमला टाकतात.
आश्रमला काही जण टाकतात, मग ते खूप कन्व्हिन्स करावं
जर इथे जर आश्रम नसते टाकले असती ना, तर मग या वर्गात जागा पण नसती.
लागतं.
हा, म्हणजे अख्ख्या म्हणजे एकच शाळा आहे ही.
म्हणजे आता कोरोनापासून तीन चार वर्ष ती रेग्युलर सगळीच्या सगळी मुलं इकडे येतात, पण आता ह्या वर्षी हे बोलतायत, मला आता सांगतायत, म्हणजे आम्हाला फिरायला लागेल परत. कारण हे खूप आश्रम आहे ना, त्यांचे मोठे मोठे हे येते की मो- सहावीचा मुलगा आणला की तुम्ही पहिलीचा कोण पण आजूबाजूचा आणा असं.
हो.
हा.
मग तो आमच्या पटावर प्रॉब्लेम होतो ना त्याच्यामुळे.
आश्रमशाळा कशा रेसिडेन्शियल आहेत ना राहण्याच्या?
रेसिडेन्शियल. आणि लहान मुलांना कसं त्रासदायक आहे ना ते.
त्यामुळे एकदा मुलाला पाठवलं की तिकडेच मुलगा बरोबर.
कारण ती काहीच अरेंजमेंट करू शकत नाही.
आता मोठी मुलं ठीक आहे, सहावीला कसं मूल स्वतःच स्वतः सगळं करू शकतो, पण पहिलीचं मूल काय करणार?
हा बरोबर. पहिली दुसरीचा पोरगा नाही.
आणि अक्षरशः बघितलं तर एक मुलगा आमच्याकडे ना जाऊन परत आला, एक वर्ष जाऊन,
बिया सुद्धा पडला.
अच्छा
म्हणजे पहिलीला इथे होता, दुसरीला गेला तो रोहन आहे ना तोच, पूर्ण तिसरीला इथे पूर्ण खर्जने भरलेला तो पूर्ण, म्हणजे त्याचं इतका सुंदर दिसायचा पहिलीत तो, दुसरीला अख्ख्या फोडी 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 म्हणजे अख्खं भरलेला.
अच्छा.
हे फक्त ते तिथे सोय म्हणजे जास्त नाही ना.
अजिबात सोय नाही, पाण्याची सोय नसते आणि दुर्लक्ष ना शेवटी
आणि लक्ष कोणी देत नाही एवढं.
अंगावर
हा, एवढी मुलं
एवढी मुलं असतात.
नाही,
असतात बरोबर.
हा, आणि कसं होतं, सगळी मुलं
प्रत्येकाकडे लक्ष देणं शक्य नाही, शक्य नाही.
मुलं म्हणजे आंघोळ
एकत्र राहतात तर
हा,
तर करायला पाहिजे.
सांसर्गिक होतं ना.
पाणी तर भरपूर, पण आंघोळ करायला पाहिजे.
हा, मग आता कोण मागे लागणार?
कुठं?
आता इथे कसं नाही, चल जा घरी, जा पाणी मारून.
जवळ का नाही काय
आता ती एवढी पोरं पोरं लक्ष कोण ठेवायचं ही पण गोकुळगावला शिकली तिथं.
पाणी आहे, फॉल जायचं.
ती शिकली तिथे, आता ही इथेच होती ना आधी पण लहान असताना. मोठं झाल्यावर कसं माणूस स्वतःला कळतं की आता मला
मोठं झाल्यावर
कळतं हा आपापला
स्वच्छ करायला
त्याच्यामुळे
पाचवी सहावी
पाहिजे.
म्हणजे पहिली दुसरी तिसरी ना ती गावामध्ये
नंतर त्यांना कळतंय.
आता ह्यांची मुलगी होती ना, ती पण गेली, ती पल्लवी नाही का
हा,
एकच दिवस ठेवली परत आणली.
लहान, ती ते तीन चार दिवस राहिली, ती पण तिथे रडत होती, इथे ही आई पण रडते.
पहिली आहे तुझी पोरगी आहे, भारी आहे पण ती, पण सगळं तेच बनलेलं इकडे.
म्हटलं बरं झालं दोघी रडत होत्या, तिला पुन्हा घेऊन आले मी.
एक दुसरी पण आता पहिले टाकली इथे.
हा, ती आता येईल
चांगलं.
मग इथं काय पाण्याचा प्रॉब्लेम नाही ना काय?
परत.
म्हणजे कामाला कुठे?
पाण्याचा होता आता प्रॉब्लेम एक दोन वर्ष, आता जरा सॉल्व्ह झाला असं, अगदी काय नसतो
कामात तिकडे
इथं जवळ
असा.
तिकडे जव्हारला
जवार वाडा मोखाडा जवार.
नाही तर खूप प्रॉब्लेम होता आम्हाला पण पाड्यामध्ये, एवढी भिंत इथे तरी पाण्याचा प्रॉब्लेम होता.
माझा भाऊ ब्रांचवर आहे तिथला,
नाही हा, कारण
जव्हारला
वाडा मोखाड्याचा, किशोर शहराला
पण आता ते जल निवारण आलंय ना हे ग्रामपंचायती थ्रू, त्याच्यामुळे आहेत म्हणजे हा, म्हणजे हर घर नाही पोचली पण निदान हा
तो ब्रांचवर आहे. पण ऍटलीस्ट पाड्यावरती
पाडा पाडा
पाण्यात तरी आहे.
पाड्यात थोडी थोडी आहे असं.
एका पाडा जरी आला तरी भरपूर झालं ना.
हा, आणि ते टाकीचं वगैरे हे केलंय काम तिकडे पाड्याचं, म्हणजे
याला पाणी आहे का?
हा,
शाळेत इथे पण एक टाकी ठेवलेली दिसते ना,
झालं?
शैला, शैलू,
पण ती काय अजून हेच झालं नाही,
हे एवढं पाणी असं.
शैलेश.
कधीपासून त्या टाक्या ठेवलेल्या आहेत, म्हणजे ते काम नाही नीट झालंय असं.
अच्छा. हम्म, हम्म.
नळ आले तर पाणी तर रोज येतं का?
हो हो, पाणी असतं, असतं पुरेसं पाणी असतं, म्हणजे खूप नाही पण पुरेसं पाणी असतं असं.
रोज रोज असतं. पुरेसं पाणी असतं. हम्म, हम्म, हम्म.
आता आमचा पण प्रॉब्लेम होईल सॉल्व, ते काहीतरी प्रॉब्लेम झालाय याचा पण, आमच्या लाईटीचा पण इश्यू होता ना.
अच्छा अच्छा.
हे घर आहे का?
नदीचा ठाऊक
कोणतं ना, ही वर्गाच,
नाही नाही, ही वर्गखोलीच आहे, वर्गखोलीच ही
अच्छा हा.
हा दोन वर्ग खोल्या, हा ही आधी, ही
नंतर बांधलेली आहे, म्हणजे ही जुनी आहे,
अच्छा,
जुनी, ही नंतर, तेव्हा जागाच नव्हती ना इथे,
ही नवीन आहे.
म्हणजे एवढी शाळाला फक्त जागा आहे.
त्याच्यामुळे अशी. हा ही शाळा एवढी, हे किचन शेड आणि हे टॉयलेट बाथरूम.
एवढीच म्हणजे दोन वर्गखोल्या आहे. हा, Toilet bathroom.
Toilet bathroom आम्हाला तर दिलंय चार पाच संस्थांना आम्ही, आता
हा
दहा नंबर.
बघू कोणाकडून सँक्शन झालं तर चांगली गोष्ट आहे, कारण खूपच प्रॉब्लेम आहे त्याचा, म्हणजे नाहीच आहे ते हे
हा बरोबर.
हम्म, हम्म.
वापरण्यायोग्य.
मग वेळ झाली होती इथून निरोप घ्यायची.
सगळेजण हाय करा.
घर जवळ आहे शाळेचं, किती भारी ना.
हा, आणि या प्रकारे एक मे दोन हजार पंचवीस Project Oxygen चा जो आपला कार्यक्रम होता तो कंप्लीट झालेला आहे. आणि या क्रम कार्यक्रमाचे करता धरता मेन कुलदीप, अं, मला सांग की अं, या कार्यक्रमा ही शाळा आपल्याला कशी काय मिळाली?
या शाळेचा रेफरन्स आपल्याला आपण आधीच एक शाळा केली होती, जिल्हा परिषद शाळा सावरदेव म्हणून, तिथल्या मुख्याध्यापकाकडून मिळाली होती माहिती.
हा. हम्म.
कारण हाही भाग अ, जरी तानसा डॅमच्या जवळपास असला तरी दुर्गम भाग आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
इथलाही पूर्ण अ, जो पाड्या आहेत ते पूर्ण आदिवासी बहु बहुलच भाग आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे त्याही मुलांना अ, शैक्षणिक साहित्याची गरज दरवर्षी लागतेच असं.
लाग लागतेच. हा.
तर त्या अनुषंगाने आपण या शाळेशी जोडलं गेलो आणि या वर्षी आपण त्यांना या पुढील नवीन वर्षासाठी साहित्य दिलेलं आहे.
हा. हम्म. जे आपण आता कार्यक्रमामध्ये का व्हिडिओमध्ये बघा बघालाच तुम्ही कसं काय केलं आपण. आणि याच प्रकारे हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि आता आपण आपल्या घरी सगळे चाललेलो आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि या कार्यक्रमाला जास्तीत जास्त सपोर्ट भेटला पाहिजे यासाठी मी तुम्हाला विनंती करतो की अ, हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्याला जेवढी मदत अ, होईल तेवढी मदत आपण या ग्रुपसाठी करू शकतो. अ, चला आता भेटूया नवीन कुठल्या तरी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.